नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण अंड्याची भुर्जी बनवायची आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि लगेच होते झटपट 2 मिनिटामध्ये. चला तर मग वेळ न घालवता तयार करूयात. तर गॅसवरती मी एक खोलगट भांडं घेतलं ठेवून, ते गरम केलं आणि त्यामध्ये 2 चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. ह्यामध्ये 2 मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कच्चा राहिला नाही पाहिजे, नाहीतर भुर्जी खाताना अशी कचकच लागते. ह्यामध्ये तुम्ही थोडंसं हिरवी मिरची आणि टोमॅटो पण टाका, कारण आमच्या सासरे बुवांना आवडत नाही म्हणून मी टाकलेलं नाही त्याच्यामध्ये. तुम्ही टाका, खूप टेस्टी होते बरं का भुर्जी. ह्यामध्ये नंतर मी 2 अंडी फोडून घेतलेली आहे ती. तर माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती अंड्याच्या खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहेत बरं का, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि तुमच्या चवीनुसार ह्याच्यावरती मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि हे सगळं आता आपल्याला एकजीव करून घेऊया, म्हणजे सगळा मसाला अंड्याला लागेल आणि मस्त अशी भुर्जी तयार होईल. फक्त मिनिटभर असं हलवतच राहायचं आहे, म्हणजे भुर्जी तयार होत्या. तर तुम्ही ही भुर्जी ब्रेडबरोबर, चपाती, भाकरीबरोबर खाऊ शकताय, खूपच टेस्टी लागते. आणि ही झटपट होणारी अंड्याच्या भुर्जीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.